नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. 7 वर्षाच्या लेकीने विचारलेल्या प्रश्नाने बाप संतापला आणि संतापाच्या भरात मुलीसह तिघांची हत्या केली. पण ही हत्या का केली, एवढा संताप का झाला, असा कुठला प्रश्न विचारला होता, हे सविस्तररित्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तत्पूर्वी तुम्ही CM marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा. कर्नाटकाच्या चिक्कमगालुरूमधून हादरवणारी बातमी समोर आली आहे. एका व्यक्तीने त्याच्या 7 वर्षाच्या मुलीसह कुटुंबातील तिघांची गोळ्या झाडून हत्या केली आहे. एवढ्यावरच न थांबता या व्यक्तीने स्वतःला देखील संपवलं आहे. आरोपीने मेहुणीच्या पतीवर हल्ला केला, मात्र तो जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह ताब्यात घेतले. पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला असून मुलीने विचारलेल्या एका प्रश्नानंतर हा सगळा धक्कादायक प्रकार घडल्याचं समोर आलं आहे. कर्नाटकातील चिक्कमगालुरू जिल्ह्यातील मगलू गावात ही धक्कादायक घटना घडली आहे. रत्नाकर गौडा वय 40 असे आरोपीचे नाव असून तो मगलूपासून जवळच्या कितलीकोंडा गावात राहत होता. मंगळवारी रात्री त्याने 7 वर्षांची मुलगी, सासू ज्योती 50 वर्षाची आणि मेहुणी सिंधू वय 24 यांची हत्या केली. या हल्ल्यात सिंधूचा पती अविनाश वय 28 हा देखील गंभीर जखमी झाला आहे. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आत्महत्येपूर्वी रत्नाकरने चिठ्ठी लिहित आत्महत्येचे कारण सांगितले. बाल्लेहोन्नूर पोलिसांनी या प्रकरणी हत्येचा गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रत्नाकर आणि त्याची पत्नी स्वातीचे लग्न 8 वर्षापूर्वी झाले होते. दोघांमध्ये सातत्याने वाद होत असल्याने दोघेही वेगळे राहत होते, ज्यामुळे रत्नाकर तणावात होता. स्वाती कामासाठी मंगळूरला स्थलांतरित झाली होती, तर रत्नाकर स्थानिक शाळेत बस ड्रायव्हर म्हणून काम करत होता. ही घटना घडली त्यावेळी स्वाती घरी नव्हती. रत्नाकरने त्याच्या सासूशी झालेल्या भांडणानंतर चौघांवर हल्ला केला, ज्यात तिघांचाही मृत्यू झाला. त्यानंतर त्याने स्वतःचा जीव घेण्यासाठी बंदुकीचा वापर केला. कौटुंबिक कलहाला कंटाळून आरोपीने हे पाऊल उचलल्याचे चिक्कमगलुरूचे पोलीस अधीक्षक विक्रम आमटे यांनी सांगितले. पोलिसांनी सांगितले की रत्नाकरची मुलगी मंगळवारी शाळेतून परतली तेव्हा तिने तिच्या वडिलांना तिच्या आईबद्दल विचारले. शाळेतील मित्रांनी तिला तिच्या आईबद्दल प्रश्न विचारले होते. घरी येऊन मुलीचे प्रश्न ऐकून रत्नाकर अस्वस्थ झाला. त्याने रागाच्या भरात सासरचे घर गाठून त्यांच्यावर हल्ला केला. माझ्या प्रिय मित्रांनो, कुटुंबातील सदस्यांनो, मला सांगायचं आहे की मी माझा निर्णय घेतला आहे. माझ्या पत्नीने मला फसवले आणि 2 वर्षांपूर्वी मला सोडून गेली. तिने तिच्या मुलीलाही सोडून दिले, जिची मी काळजी घेत होतो. माझे जीवन, माझा आनंद, तिचं प्रेम सगळं काही संपलं आहे. माझ्या मुलीचे वर्गमित्र तिला तिची आई कुठे आहे असं सतत विचारतात. तिने एकदा माझ्या नकळत अल्बममधून फोटो काढला आणि तिच्या आईचा फोटो तिच्या वर्गमित्रांना दाखवला. तिच्या आईबद्दल वारंवार विचारलं जात असल्याने तिला खूप वाईट वाटत आहे, असं रत्नाकरने चिठ्ठीत म्हटलेलं आहे. आणि याच कारणामुळे एका बापाने टोकाचं पाऊलही उचललेलं आहे. तर या घटनेबाबत तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया काय आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या CM marathi news चॅनलवर पाहत राहा. धन्यवाद.